Hi, welcome back to our YouTube channel. आजच्या नवीन व्हिडिओमध्ये तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आणि आज आम्ही जातो आहे लग्नाला. संडे आहे, त्यामुळेच गर्दी होती ट्रेनला. आणि आम्ही छान असे रेडी झालेलो दोघे पण. आणि डोंबिवलीला लग्न होतं, त्यामुळे आम्ही लवकरच निघालेलो. तरीही लेट झाला, ट्रेन कॅन्सल झाली त्यामुळे. आणि समर्थाला आज सोबत घेतलं नव्हतं, कारण एवढ्या गर्दीत तिला नेणं पॉसिबल नाही आहे, कारण लांबचा प्रवास होता. त्यानंतर पोहोचलो डोंबिवली स्टेशनला आणि जात होतो हॉलवर. आणि खूप लेटच झालेलं तसं आम्हाला. त्याच्यानंतर फायनली पोहोचलो हॉलवर, तोपर्यंत लग्न लागून गेलं होतं. सो त्याच्यानंतर लग्न वगैरे लागलं, पूर्ण सगळे विधी चालू होते. त्यानंतर जेवायला गेलो आणि लवकरच निघालो होतो तिथून, कारण घरी यायचं होतं लवकर, कारण समर्थाला पहिल्यांदाच असं ठेवून गेलेलो त्यामुळेच. त्यानंतर ट्रेनची वाट बघत होतो इथे. ट्रेन पण लेटच होत्या भरपूर, कॅन्सल केलेला मेगा ब्लॉकमुळे, त्यामुळे इथेच आम्ही थांबलेलो. बरंच लवकर निघालेलो आम्ही तिथून पण. आणि नेक्स्ट डे गुरुवार होता, उपवास होता आमचा सर्वांचा, त्यामुळे इथे मी गुलाबजामुन बनवत होते, कारण संध्याकाळी मंदिरमध्ये जायचं होतं आम्हाला. आणि इथे मी गुलाबजामुनचं पीठ मळत होते. आणि समर्था बघा बिलकुल ऐकत नव्हती, तिला सारखं तिथेच बसून त्या गुलाबजामुनच्या पॅकेटसोबत खेळत होते. आणि तिला सगळ्या गोष्टीत मध्ये मध्ये करायला आता खूप आवडतं, म्हणजे सगळ्या कामात मदत करते ती, जे नाही करायचं ते आपण. त्यामुळे नेहमीच आता मोठी झाल्यावर करेल न करेल, पण आता सगळंच करायचं असतं तिला. इथे तिचे नखरे चालू होते, बिलकुल ती पप्पांकडे राहत नव्हती. त्याच्यानंतर इथे मी गुलाबजामुनचं पीठ मळलं, गुलाबजामुनचे गोळे करायला घेतले, कारण संध्याकाळी मग उशीर होणार होता आणि उपवासाचं भरपूर काही करायचं होतं, सगळं जेवण करायचं होतं. त्याच्यानंतर मंदिरमध्ये जायचं होतं, त्यामुळेच मी ते पटपट जेवण सगळं आवरून घेत होते. म्हणजे आईने अर्धं केलेलं, अर्धं मी करत होते. आणि समर्थाला माझ्या गुलाबजामुन खूप जास्त आवडतात, भरपूर आवडतात, त्यामुळेच तिच्यासाठी गुळातील पाकातले करणार होते, कारण साखर अजिबात तिला आम्ही देत नाही, बिलकुल देत नाही. शक्य तेवढं साखरेचं काहीच आम्ही देत नाही. बाहेर कुठे गेली काही खाल्लं तर तिने बाजूच्यांकडे वगैरे, पण घरी तर बिलकुल नाही देत. आणि इथे बघा कॅमेरा बघून सगळं तिला आता समजतं, त्यामुळे सारखी जाऊन कॅमेऱ्यामध्ये चेक करत होती. मग इथे आई जेवण करून घेत होती, तोपर्यंत मी बाकी सगळी कामं आवरून घेतलेली, कारण संध्याकाळी आम्हाला जायचं होतं मंदिरमध्ये आणि तिथे किती वेळ जाईल माहीत नाही, त्यामुळे आम्ही दुपारीच जेवण करून घेतलेलं थोडं, बाकीचं रात्री करायचं होतं. इथे माझे गुलाबजामुन पण रेडी होते, छान झालेले. म्हणजे याच्या आधी पण मी बनवलेले गुळाच्या पाकातले. त्यानंतर आम्ही संध्याकाळी जायला निघालो मंदिरमध्ये, सगळीजणं जायचं होतं, फक्त म्हणजे माझा भाऊ नव्हता. त्याच्यानंतर पोहोचलो मंदिरमध्ये. मंदिरमध्ये थोडीशी गर्दी कमीच होती, त्यामुळे आम्ही लवकरच गेलेलो, म्हणजे गर्दी कमी भेटावी म्हणून. नाहीतर कशी संध्याकाळ झाली की मग भरपूर जण असे गर्दी होते आणि मग रा लाईनमध्ये पण नंबर लागायला वेळ लागतो. त्याच्यानंतर इथे लाईनमध्ये राहिलो, साईडलाच पूजा चालू होती, नवीन जोडपं पूजेला बसलेलं आणि मंदिर खूप छान सुंदर असं सजवलेलं होतं. आणि त्याच्यानंतर पाच दहा मिनटाचंच आमचं छान असं दर्शन झालं, सगळ्यांनी दर्शन घेतलं आणि त्याच्यानंतर बाहेर आलो. बाहेर छोटीशी जत्रा भरलेली, म्हणजे इथे नैवेद्य वगैरे होता, म्हणजे सगळी मिठाई वगैरे होते. त्याच्यानंतर ओट्या वगैरे होत्या. त्याच्यानंतर लहान मुलांच्या सगळ्या गोष्टी होत्या, खेळणी वगैरे त्यांच्या स्टॉल होता इथे. आणि गर्दी कमीच होती तशी. आम्ही बऱ्यापैकी लवकरच आलेलो, कारण आम्हाला रात्री जाऊन बाकीचं जेवण बनवायचं होतं. तोपर्यंत समर्थाला इथे बसवलं. तिला अशा राईडमध्ये बसायला खूप आवडतं. बिलकुल न घाबरता ती बसते आता आवडीने. आणि एकटीच पोरगी होती, बाकीचे कोण अजून लहान मुलं नव्हती, त्यामुळे तिला बसवलेलं. पण बसली, तिने खूप एन्जॉय केला. बाकीच्या गोष्टी ती हट्ट वगैरे नाही करत, त्यामुळे असं काही असेल तर आम्ही बसवतो तिला. त्याच्यानंतर हे लहान मुलांचे सगळे टॉईज होते. सगळीकडे बघायला तर लहान मुलांची खेळणी होती. त्यात समर्था बिलकुल आता हट्ट नाही करत. अजूनपर्यंत तरी तिने असे खेळण्यांसाठी किंवा कोणत्या गोष्टीसाठी दाखवते, पण हट्ट नाही करत. मग आई हे घे, मम्मा हे घे. त्यानंतर घेऊन गेलो तिला पार्कमध्ये, कारण आमचं खूप लवकर दर्शन झालेलं, त्यामुळे वेळ होता घरी जायला. त्यामुळे तिथं इथे तिचे फेवरेट पार्कमध्ये घेऊन आलेलो, जिथे तिला ह्या झुल्यावर बसायला खूप आवडतं. म्हणजे बिलकुल उतरत नाही ती, काही करा तुम्ही. त्याच्यानंतर तिच्या पप्पांसोबत तिचे थोडेफार एक्सरसाइज झाले, जिथे की तिला खूप आवडतं. आणि त्यानंतर मम्मासोबत गप्पा पण चालू होत्या. म्हणजे तिला आता हेअर क्लिप्स वगैरे ना असे लावले की ना, आता केस कट केल्यापासून ते खाली पडतात, त्यामुळे ते तिथे पकडून होती. त्याच्यानंतर मी तिला सांगत होती की मी लावते म्हणून, पण बिलकुल नाही. आता सगळ्या गोष्टी स्वतःच्या स्वतः करायच्या असतात मॅडमांना. एकदम आता स्वतः इंडिपेंडेंट झाली आहे. त्याच्यानंतर रात्री येऊन एवढं सगळं जेवण बनवलेलं, खूप साऱ्या पदार्थ बनवलेले. समर्थाचं जेवण लवकरच तिला भरवलेलं. त्याच्यानंतर आम्ही सगळ्यांनी उपवास सोडला आणि खूप छान असं जेवण झालेलं. सो असं संपला आमचा आजचा दिवस. भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये. तोपर्यंत व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा.